नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपली प्रमुख ब्रेकिंग न्यूज पाहूया. मित्रांनो, आजची बातमी आहे खुशखबर, अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार हा आर्थिक लाभ, शासन GR निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे शासन निर्णय निर्गमित, GR निर्गमित. काय GR निर्गमित झाला तर ते पाहूया. राज्य शासनाच्या विविध विभागामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ पदाव्यतिरिक्त अतिरिक्त कार्यभार देण्यात येतो. अनेक वेळा प्रशासकीय गरजेमुळे रिक्त पदाचा किंवा दुसऱ्या पदाचा कार्यभार एका कर्मचाऱ्याकडे सोपवला जातो. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांकडून दुहेरी जबाबदारी पार पाडली जाते. मात्र त्या बदल्यात आर्थिक मोबदला मिळावा यासाठी शासनाने अतिरिक्त कार्यभार व वेतन या संदर्भामध्ये तर एक महत्त्वपूर्ण GR निर्गमित केला आहे आणि GR वेळोवेळी निर्णय निर्गमित केले आहे. या नियमाचा उद्देश मुख्य असा आहे की कर्मचाऱ्यांच्या वाढलेल्या जबाबदाऱ्यांना न्याय देणे हा आहे. शासन निर्णय जर एखाद्या कर्मचाऱ्यांसाठी त्याच्या मूळ पदाव्यतिरिक्त दुसऱ्या समकक्ष पदावर किंवा उच्च पदावर कार्यरत अधिकृतरित्या सोपवण्यात आला आणि तो कार्यभार ठराविक कालावधी करता असेल तर त्या कर्मचाऱ्यास विशेष वेतन किंवा अतिरिक्त वेतन देण्याची तरतूद शासन निर्णयात केली आहे. मात्र हे वेतन आपोआप मिळत नाही, त्यासाठी संबंधित विभाग प्रमुखाची लेखी परवानगी आवश्यक असते आणि तो कार्यभार शासन मान्य असणे आवश्यक असते. आणि त्यामुळे अतिरिक्त कार्यभार नेमका काय आहे? जर एखाद्या कर्मचाऱ्यांना मूळ कामाव्यतिरिक्त दुसऱ्या पदाची जबाबदारी त्याच्यावर सोपवली, उदाहरणार्थ एखाद्या शाळेतील मुख्याध्यापक पद रिक्त झाल्यास त्या पदावर वरिष्ठ शिक्षकांना प्रभारी मुख्याध्यापक म्हणून अतिरिक्त कार्यभार दिला जातो. अशा वेळी शिक्षक नियमित अध्यापन कार्य करत असताना प्रशासकीय जबाबदाऱ्या सुद्धा पार पाडतो. त्यावेळी शासन नियम निर्णयानुसार अशा प्रकारे अतिरिक्त कार्यभार सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यास किंवा शिक्षकास विशेष वेतन देण्याचा अधिक अधिकार शासनाने दिला आहे तर मिळवण्याचा. मात्र त्यासाठी कार्यभाराची कालमर्यादा, पदाचा दर्जा, आर्थिक तरतुदी पाहता काही वेळा शासन निर्णयात स्पष्टपणे नमूद केलेले असते की तीन महिन्यापेक्षा कमी कालावधीसाठी अतिरिक्त कार्यभारासाठी विशेष वेतन मिळत नाही, तर तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असेल तरच विशेष वेतन देण्यात येईल असेही निश्चित केले आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागा वित्त विभाग व सामान्य प्रशासन विभागाकडून या संदर्भात वेळोवेळी स्पष्ट सूचनाही देण्यात आल्या आहे. अतिरिक्त कार्यभार देताना तो नियमबाह्य नसावा, तसेच एका कर्मचाऱ्यावर अनावश्यक ताण येणार नाही याची खबरदारी घ्यावी, काळजी घ्यावी. यासोबत अतिरिक्त वेतन किंवा विशेष वेतन कायमस्वरूपी वेतन समजले जाणार नाही आणि तो वेळेत त्या अतिरिक्त कार्यभाराच्या काळापुरताच मर्यादित आर्थिक लाभ असेल. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांसाठी गैरसमज आहे की अतिरिक्त कार्यभार घेतल्यास कायम वेतन वाढ होईल, मात्र तसे होत नाही आणि तो तात्पुरता लाभ असतो. आणि म्हणूनच या शासनाच्या सर्वाधिक बाबतीत शिक्षक वर्गाला सर्वात मोठा फायदा मिळण्याची शक्यता आहे. शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय कामे असतात, निवडणूक कामे, जनगणना, विविध शासकीय संरक्षण, परीक्षा केंद्र अधीक्षक, केंद्र संचालक, बी एल बी एल ओ अशा आणि अतिरिक्त काम शिक्षकावर सोपवली जाते व या कामासाठी शिक्षकांचा नियमित अध्यापनावर परिणाम होतो. त्यामुळे शिक्षकांना अतिरिक्त कार्यभाराची विशेष वेतन, मानधन किंवा भत्ता देण्याबाबत सकारात्मक धोरण स्वीकारले जाते. नवीन जी आर नुसार शिक्षक जर अधिकृत आदेशानुसार जबाबदारी पार पाडली असेल तर त्याच्या त्या बाबतीत त्याला त्या संदर्भात आर्थिक लाभ नाकारता येत नाही असे स्पष्ट केले आहे. म्हणून शिक्षक शिक्षकांसाठी हे अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण अनेक वर्षापासून शिक्षक अतिरिक्त कामं करत असतानाही त्यांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला मिळत नव्हता. नवीन नियमामुळे शिक्षकांना आर्थिक न्याय मिळणे अपेक्षा होती. विशेषतः प्रभारी मुख्याध्यापक, प्रभारी उपमुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विषय तज्ञ समिती सदस्य अशा जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या शिक्षकांना याच चा मोठा फायदा होऊ शकतो. याशिवाय शिक्षकोत्तर कर्मचारी, लिपिक, शिक्षक, तांत्रिक कर्मचारी यांनाही सुद्धा अतिरिक्त कार्यभार देखील दे दिला जात असतो आणि वेतन ची वेतनाची तरतूद देऊन शासन निर्णयाचं महत्व निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. म्हणजे त्यांना देखील विशेष वेतन देण्याची तरतूद शासन निर्णयामध्ये निर्गमित करण्यात आली. वरील सर्व जी आर अपडेट उद्देश देण्याचा भाग महत्त्वाचा हा आहे की राज्य सरकारचे मोबदला घेणे आणि त्यांची कार्यक्षमता वाढवणे, आर्थिक कामासाठी योग्य मोबदला देणे हा आहे. शासन निर्णय अधिकृत दस्तऐवज असल्याने प्रत्येक कर्मचाऱ्याने आपल्यावर अतिरिक्त कामाचा बोजा असल्यास संबंधित जी आर चा अभ्यास करणे अत्यंत आवश्यक असते, कारण अनेक वेळा माहितीच्या अभावामुळे कर्मचारी आपले अनेक हक्क मिळू शकत नाही. त्यामुळे शिक्षक आणि सर्व शासकीय कर्मचारी हे तज्ञ तज्ञांनी शिक्षण निर्णय लक्षपूर्वक वाचून गरज असल्यास वरिष्ठ अधिकाऱ्याकडे विशेष वेतन अतिरिक्त मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर करावा. आणि एकंदरीत पाहता राज्य शासनाने अतिरिक्त कारभार, अतिरिक्त वेतन, विशेष वेतनाविषयी घेतलेले निर्णय हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, विशेष शिक्षकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. येत्या काळात निर्णयाची अंमलबजावणी झाली तर शिक्षकांकर शिक्षकांवरील कामाचा ताण कमी होईल आणि संतुलित होईल आणि त्यांना आर्थिक लाभही मिळेल. त्यामुळे ताज्या जीआरचे अपडेट प्रत्येक कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी घेणे आणि शिक्षकांसाठी जाणीवपूर्वक अत्यंत लक्ष ठेवणे आवश्यक आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.